अं, सर तुम्हाला मॅडम ओरडले म्हणे, मला सांगितलं सानिकाने सगळं सांगितलं.
नाही नाही शर्वरी, माझ्याच मुळावर कोणतरी उठलं या, ज्याला आपलं मानलं ना तेच माझं अं, जीव घेण्याचा प्रयत्न करायला लागलंय.
अं, मुळा उठलं म्हणजे काय असतं सर? आणि तुमचा जीव घेण्याचा कोण प्रयत्न करतंय? म्हणजे कोण आहे सर? म्हणजे आपल्या ऑफिसमधला आहे का कोणी? हां.
अं, नाही नाही शर्वरी, मी तुला सांगतो, तुला कळलंच. काय झालं, तो ऑफिसमध्ये एक माणूस आलता आमच्या शेजारचा, आणि मी मध्ये मधल्या काळामध्ये आहे ना काहीतरी मुलगी बघायला गेलतो का नाही, तर ती लग्न सुद्धा त्यानेच मोडलंय बघ माझं, असं डाऊट येतोय मला. आणि त्याला काय असं वाटतंय की म, ती माझ्या आईने फोन त्याच्या मोबाईलवरून केलता ना, तर अं, तू नव्हती का बोलली, अं, मध्ये फोन आलता का तेव्हा तू नव्हती का बोलली आई आईसोबत? तर त्या माणसाला काय वाटतंय की तुझं आणि माझंच काहीतरी चाललंय असं, म्हणजे त्या त्याला वाटतंय की बाळ्या नाव आहे आमच्या शेजारी राहतो बघ ती, तर त्याला तसं वाटतंय. आणि त्याला असं वाटतंय की कुठल्याच मी मुलीसोबत बोलायचं नाही, बोलायचं नाही म्हणजे बोलायचं, पण अं, पुढचं म्हणजे कुठल्या तरी प्रेमात पडन, लग्नाच्या बंधनात, म्हणजे लग्न होऊन द्यायचं नाही. त्याचं असं म्हणणं आहे बघ की माझं लग्नच होऊन द्यायचं नाही, असं त्याच्या डोक्यामध्ये खूळ आहे असं मला वाटतंय बघ. स्पष्टपणे मॅडमने मला सगळं सांगितलं. तो माणूस इथं ऑफिसमध्ये आला होता आणि बरंच काय काय विचारत होता माझ्याविषयी. त्या मॅडमने मला बोलले डायरेक्ट, तुमचा शे माणूस आला होता आणि ती म्हणत होता की सोमा नावाचं जे आहे ते मुलगा इथंच काम करतो का, आणि त्याने त्याच्या कोण कोण मैत्रिणी आहेत, कोण कोण लेडीज मैत्रिणी आहेत का, अं, परत अजून मुली आहेत का कोण, तुमच्या ऑफिसमध्ये कोण काम करतं, आणि सोमा म्हणणाराचं लग्न जमलं या, आणि ती जमलेलं लग्न आईला जबरदस्ती करतोय, तिला म्हणतोय की मला लग्न करायचं नाही त्या मुलीसोबत, मला पसंत नाहीये, आणि ऑफिसमधल्या कुठल्या तरी पोरीसोबत प्रेम करतोय. आला का नाही का ह्याचं तोंड हाणावा चांगलं, हा चपलीन तोंड हाणावं का नाही ह्याचं, हा काय का तुला शेरवरी सांगतो, तो माणूस अक्षरशः लय चांगला समजत होतो. आला का त्याचं आहे ना पहिलं लग्न जी मोडलं होतं का नाही, ती तुला सांगितलं, ती मी ज्या बाईवर प्रेम करत होतो ना ती शालिनी म्हणणारी, तिने धोका दिलेला, ती तिचाच नवरा आहे. आणि ना त्याचं उद्ध्वस्त होईल म्हणून माझ्या आईने काय केलं, अं, त्या हिला वळखीने एक पोरगी आहे ना त्याला पसंत करून त्याच्या गळ्यात अडकवलेला का, तीच पोरगी होती. म्हणजे म्हणजे माझ्या आईने काय त्यांचा संसार उद्ध्वस्त काय केलेला नाहीये, पण चांगलं व्हावं असं वाटलं ग जरा. हं? त्याच्यामुळं काय काही माझ्या डोक्याचं आहे ना खिळखिळ व्हायला लागले. लय नालायक माणूस आहे ते, नालायक म्हणजे. त्यामुळे त्याच्या बायकोला का नाही दुसऱ्या बायकोला फोन केलाय मी, आणि तिला म्हणलं इकडे ये म्हणलं, तुझ्या नवऱ्याची करामत सांगतो म्हणलं, येते ती मला भेटायला.
अहो सर, मग तुमच्या जीवाला तर धोका असू शकतो. सर तुम्हाला मी एक सजेशन देऊ का? एक काम करा सर, तुम्ही ना त्याच्याविषयी पोलिसामध्ये ना कंप्लेंट करा. हां, कारण काय माहिती आहे का सर, तुम्ही तुम्ही ना अक्षरशः पहिलंच कंप्लेंट करायला पाहिजे होते. अहो धोका असू शकतो ना.
नाही नाही शर्वरी, त्याच्यापासून धोका काय नाही. आ त्याला अक्षरशः अं, एका हाताच्या एक जर रपाटा लावला का नाही तर कुठल्या कुठं जाईल ती. ती कसं आहे, जीव नाही त्याच्या अंगात, काय जीव नाही जास्त. तू माझ्या नादी लागतोय पण ती डोक्याने काम करतोय ना, तर आता ज्या माझ्याविषयी जो काय प्लॅन करतोय ना, नाही त्याचा प्लॅन त्याच्यावरच उलटवला ना, म्हणून त्याच्या बायकोला बोलवले. कळू दे जरा. नाही नाही, दुसऱ्यांना त्रास देणं म्हणजे काय असतं ना त्याला कळू दे जरा. येते त्याची बायको येते आता, काय तिचं नाव हाय तिथं नाही काय येते, तिला फोन करून सांगतो सगळं. मग ह्याला कळल, झटका असल्यावर झटका बसला का नाही जरा, मग कळल त्याला काय वाटलं. हा तू चाल खेळू खेळू शकतो, मी नाही खेळू शकत का? आला का भावा माझं लग्न व्हायचंय जायचंय म्हणा, तुझं तर झालंय आणि दुसरं लग्न आहे त्याचं माहिती आहे का तुला?
बापरे सर, बाई खरंच तुमच्या शेजारची माणसं एवढी आगाऊ आहेत का हो? असं नाही करायला पाहिजे ना. शेजारचा धर्म म्हणल्यानंतर एकमेकाला हेल्प करायला पाहिजे ना. हां, मदत करायचं सोडा, तुम्ही तो कसा वागतोय म्हणजे नातेवाईक तर नाही आहे ना, फक्त शेजारचंच आहे ना?
नाही नाही शर्वरी, नातेवाईक काय नाही, शेजारचंच आहे. ती कसं आहे पहिल्यापासून अं, आमचं बालपणच तिथं गेलं ना शेजारी. ती कसं आहे, त्याची आई माझी आई चांगल्या मैत्रीण आहे, ते शेजार धर्म आहे. पण हा एवढा मेंटल निघाला असं वाटलं नाही ना मला.
सर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि सर तुम्हाला जर माझी काही ह्या बाबतीत काही मदत लागली ना तर मला नक्की आहे ना तुम्ही खरंच खरंच सांगा, हं? मी तुम्हाला आहे ना मदत करेल.
नाही नाही शर्वरी, मदत लागली तर मी नक्की सांगेल तुला. पण अं, जाऊ दे, त्याची जाग कशी जिरवायची ती मला बरोबर कळतंय. तिला का मी कुणाच्या आदात नाही मदत नाही, कशामुळे माझ्या नादी लागतोय तिला का? हा अगं मी कधी एका शब्दाने त्याला बोलत नाही, काय नाहीये. ती काय माहितीये का, जळकुटा होतोय जळकुटा. त्याला काय वाटतं माहितीये का की माझंच फक्त चांगलं हो, ह्याचं नाही चांगलं हो. शेजारचं का त्याची आई लई चांगली राहू, पण ही ह्याला असं वाटतं की लका दोन दोन लग्न झालेत ना त्याची, तर त्याला असं वाटतं नाही माझं चांगलं हो, ह्याचं ह्या सोमाचं चांगलं नाही हो. आता मला चांगली नोकरी लागली त्याला देखवतो होई. लय पोटा दुखतं, जळकुटा आहे तो जळकुटा, उद्ध्वस्त झालेलं बघायचं माझं. हा मी कसला कडू म्हणा तुला काय अजून तुला माहीतच नाहीये मी.
सर तुमच्या आयुष्यामध्ये किती वाईट वाईट प्रसंग आल्यात हो. मला तर हे तुमचं सगळं ऐकून सनी खूपच वाईट वाटतं. सर माझी मदत लागली तर खरंच तुम्ही सांगा आणि तुम्हाला साथ द्यायला मी आहे बघा, हं? अजिबात तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका. I I am sorry sir, म्हणजे मला एवढंच म्हणायचं होतं की टेन्शन नका घेऊ. अ, सर अ, येते मी, या लवकर ऑफिसमध्ये, हं? कामं पडलं ते फोन करा मला काय मदत लागली तर. हां येते मी.
आला का शर्वरी काय? नाही नाही, अरे सोमा येडाय काय तू? हा काय बोलतोय तू? मी कसा, शर्वरी कशी? उघड डोक्यात काही खूळ आणू नकोस येड्यासारखं. ते बिचारे आपलं चांगले मैत्रिणीच्या नादाने मला आपलं समजवायला येते, काय मदत लागलं तर बोला असं म्हणते. उगं पुढचं नको विचार करू तू.
बाळू आला का? आणि चल जेवायला, मी कधीपासून वाट बघते, म्हणलं जेवला का नाही म्हणून सनी फोन केला तर फोन पण उचलला नाही. हं? चल जेवण करायला वाढते तुला.
आई, तुझी तुला जेवण करायला येत नाही का? कशाला माझी वाट बघत असती? तुझी तू जेवण करत जा, माझी वाट बघायची काय गरज नाही. मला भूक लागली ना मला कळतं जेवायचं. हं? भूक लागली ना माझ्यासाठी थांबायची काय गरज नाही. एवढी आहे ना असली माया लावायची काय गरज नाही. तुझी तू बघत जा, भूक लागली ना जेवत जा, गोळ्या ही खात जा जरा. काय आता तू म्हातारी झाली ना, सगळं सांगावंच लागतंय का तुला आता?
अरे बाळू काय झालं चिडचिड करायला? हा मला वाटलंच तर तू बाहेर काय खाल्लं नसेल म्हणून तुला भूक लागली लय चिडचिड होती. हा हे बघ ऐक ऐक, तू असं हे करू नको, चल जेवायला वाढते. हं? जेवायला वाढते मग तुला जरा थोडं बरं वाटेल.
आई, तुला एकदा सांगितलेलं डोक्यात येत नाहीये का? हा, मला चिडचिड नाही झाली भुकीमुळं, मला भूक नाही लागलेली, कळलं का? आणि हा, त्या तारा मावशीच्या घरी जाऊन सारखं बसत जाऊ नको. आपल्या घरी जरा बघत जा, काम धंदा ही जनावर बिनवार बघत जा जरा. त्या तारा मावशीचं उठलं की सुटलं त्या तारा मावशीच्या घरी जाते आणि बोलत बसती. दुसरं काय कामधंदा नाहीये का तुला? आजपासून अजिबात त्या बाईच्या इकडे जायचं नाहीये आणि कसली मदत करायची नाहीये. चूक केली एक मदत करून, कामधंदा सोडून सनी ती पोरगी बघायला गेलो त्या स्वाम्यासाठी काळ्यासाठी, आणि काय उगाच ती हा उपकारी सर ती त्यांच्या आईला त्यांच्या सका.
बाळू तू गेला होता कुठं? हं? तुझ्या मित्राच्याकडे गेला होता आणि त्याचं काय गाडी का काय सर्व्हिसिंग करायची होती, तिकडे गेलता ना? कुठे गेलता तू? हं? ताराबाईच्या त्या पोराला भेटायचं नव्हता ना गेला का शारण्याला भेटायला गेलता? कोणाला गेलता, कोणाला भेटाय तू?
अगं आई, माझ्या मित्राच्या इकडेच गेलो होतो, पण आहे ना मला नंतर कळालं की स्वाम्या तिथंच ऑफिसमध्ये काम करतोय. तर मी म्हणलं स्वाम्याच्या ऑफिसमध्ये जावं म्हणलं स्वाम्याला भेटायला, तर त्याने अक्षरशः ना मला मला उशीर होतोय म्हणून मला हाकलून दिलं ऑफिसच्या बाहेर. मी काय तिथं चोरीला बाडी करायला आलतो का त्यांचं ऑफिस तोडायला आलतो सांग बरं? नीट सुद्धा बोलला नाही. आणि तसली साहेबासारखी कपडे आणि बिपडे घातली होती, ये ना अक्षरशः लपडी वाजायची, स्वामी म्हणणार आहे ना लपड्या वाजायव, म्हणून मला येऊन दिलं नाही. त्याला लाज वाटत होती ना, मी त्याचा मित्र, मी त्याचा भाऊ, शेजारी असं म्हणून सनी त्याचं नाव गेलं असतं ना, एवढा लागली जहागीरदार गेला ती. म्हणून तुला सांगतोय त्या ताराबाईच्या घरी जायचं नाही. आणि त्या स्वाम्यालाही कुणालाच त्यांना मदत करायची नाही, समजलं? अजिबात नाही मदत करायची आता.
अरे बाळू पण तुला मला त्रास वाटतंय, तू आहे ना तुझ्या मित्राला कोणाला भेटायच गेला नाही, त्या सोमाच्या तिकडेच गेला होता काय की? हा हे बघ बाळू सुधर, तनायला घेऊन ये, संसार सुखाचा कर आपलं, उगा कुठल्या फांद्यात पडू नकोस. ते शालिनी बघ तुझ्यासोबत आहे ना, तुझ्या मागणं लग्न करून सुधारलेली दिसते ती. हा हाय का तिच्याविषयी काय कधी फोन करते का आपल्याला, काय हाय का काय? हे बघ ऐक बाळू, हे बघ तू असं करू नकोस. त्यांना कसली मदत केली आपण? ती फक्त ताराबाई म्हणली पोरगी बघायला चल, तेवढंच गेलो ना आपण आणि आलो लगेच. हा काय अख्खा दिवस तर गेला का, दुपारपर्यंत तर वापस आलो की. आणि तुला माहिती आहे का तुझं लग्न दुसरं तनयासोबत कोणी लावून दिलं, इसरला का? त्या ताराबाईने पोरगी शोधून काढली, हा तुला दाखवली आणि मग तुमचं ते प्रेम प्रेम होऊन सनी चांगलं थाटामाटात लग्न झालं, एकदा सोडून दोनदा लग्न झालं, माहित आहे ना? ती पोरगी तनया तुझ्या आयुष्यात आली ना म्हणून तर संसार चांगला आहे आणि आपल्या घरात गोकुळ नांदल. हा ती पोरगी गरोदर आहे, तिला घरात आणायचं सोडून तू दुसऱ्याच भानगडी करत बसलाय. अरे लाज पाहिजे तुला थोडी.
हे बघ आई, ते आहे ना त्या स्वाम्याच्या आईने ताराबाईने ना माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. शालिनीचं माझा संसार चांगला चालला होता, ते बघ तसं पण तिला ठीक आहे ना, नऊ नऊ तो लेकरं बाळ व्हायचे तर नव्हती ना, पण मला सांग इथं ना याला थोडं बोललो तर आईच्या इकडे सहा महिने जाऊन बसली या. तशी शालिनी करत होती का नाही? जरी शालिनी केलं तर तिला किती काय बोललो, हाणलं मारलं, हा त्या शालिनीला लाताने तुडवलंय, हाणलंय किती मी, तरी ती येतच होती का नाही? त्या तनयाला एवढं थोडंसं बोललो तर तिकडे बसली जाऊन सनी. आणि ताराबाईने मला पोरगी शोधून दिली, माझं लग्न लावलं का? उद्ध्वस्त केलंय ती, तिने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. आणि तिने मला तनयासोबत लग्न लावून दिलं ना, मला तिला आणायचीच नाही, तनयाला मला नाही आणायची.
हां ताराबाईला म्हणाव, हां ठीक आहे तिला कळू दे, माझा संसार होऊ दे उद्ध्वस्त, मी नाही घाबरत, कळलं का? हां आणि तू काय तिचं हे करते का बघ, हे बघ आई, तू मला असं वाटायला की तू माझी आई नाही, तू आहे ना तू दुश्मन आहे माझी बघ.
आता का बया बाळूला काय झालंय काय नक्की? हा सोन्यासारखा संसार उद्ध्वस्त करायचं म्हणतो, ह्याला काय लाजबीज वाट काय झालंय काय ह्याला? हा कशाविषयी पण ते शालिनीने केलं लग्न, ते शालिनीचं दहाव्या काय नाव घेतोय आणि आता तर म्हणतोय ताराबाईच्या घरी जायचं नाही आणि तिला बोलायचं नाही. हा बिचारी शेजार धर्म आहे, बोलायचं नसतं रोज तोंड बघायचं. ही काय बोलतो ह्याला काय कळ नाही. नाही ही मित्राकडे गेलाच नव्हता, ते स्वामाच्या तिकडेच गेला होता वाटतं. हा लईच आडमुठे बाय पोरगं, चांगलं किती चांगलं होतं पण काय झालंय काय ह्याला हेच कळा नाही मला, येड्यासारखंच बघायला लागलंय.
अं, तर नाही वहिनी, तुम्हाला तर मी एकट्याला या म्हणलं होतं ना हो. अय भावा, एकटीला कशाला हं? माझ्या बहिणीला असंच एकटीला सोडू का मी? हां तू बोलवलं तिथं माझी बहीण येणार लगी. महत्वाचं काय सांगायचं होतं ना ते सांग. हं? तुझा फोन आला होता ना, मी तिथंच होतो, सगळं ऐकले. बोल काय सांगायचं होतं माझ्या बहिणीला महत्वाचं? हं? अं, नाही ना भावा, तसं काय नाही आहे, तू आला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण मला माहीत नव्हतं तुम्ही दोघे येणार आहे. बरं झालं तू पण आला. हं? अं, तुझी बहीण आहे मला नव्हतं माहीत, आता झालं ना माहीत. चल बोल, काय काम काय आहे? हं? काय केलं त्या भिकारड्या माझ्या दाजी आहे ना, दाजी म्हणायची पण मला हे आहे, माझ्या बहिणीला तसं लावायचंच नाही, त्यामुळे त्याचा माझा संबंध नाही. बोल काय सांगायचं तुला महत्वाचं, बोल लवकर.
विकी थांब जरा बोलते. सोमा भाऊजी बोला, काय महत्वाचं तुम्हाला, म्हणजे ह्यांच्याविषयी काय कळाले? बाळूजींनी काय केलंय म्हणजे बाळूजी तुम्हाला काय बोलले का? हा कुणाविषयी म्हणजे बाळूजी परत शालिनीला वगैरे काय भेटायला गेलते का, का तुम्हाला काय बोलले? हे बघा तुम्ही तुम्ही जे काय असेल ते स्पष्ट सांगा.
अं, तर नाही वहिनी, हे बघा, अं, चला ना, मी इथं समोरच को- म्हणजे माझ्या ऑफिस आहे समोरच कॉफी आहे, तर कॉफीचं दुकान आहे, तर तिथं कॉफी पित पित तो तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो मी. हां चालेल का? अं, चल भावा तू पण, हं? सगळं सांगतो, काही एवढं टेन्शनसारखं नाही आहे, पण अं, मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या नवऱ्याला जरा समजून सांगा, नाहीतर काय माहिती आहे का ती लय वाया चाललंय, आणि कसं आहे हो, तुमच्यासोबत लग्न केलं म्हणल्यावर जरा व्यवस्थित संसार करायला पाहिजे ना.
नाही नाही सोमा भाऊजी असू द्या, म्हणजे मला पण दवाखान्यात जायचं होतं त्याच्यामुळे काय नाही, म्हणजे महत्वाचं तर कशाला इथं सांगा ना तुम्ही जे काय असेल ते सांगा इथंच. काय केलं ह्यांनी म्हणजे?
ठीक आहे वहिनी, तुम्हाला सांगतो काय केलं तुमच्या नवऱ्याने. काल आहे ना ती ऑफिसमध्ये आला होता, हं? आणि त्यांनी काय केलं तुम्हाला सांगतो. अं, आईला धमकी देतोय की लग्न मोड लग्न मोड असं करतोय. मग मी त्याला विचारलं, बाबा तुझं कुणावर म्हणजे कु- तुला कुठली मुलगी आवडती का काय, तो सांगायच तयार नाही. म्हणून त्याला नकळत मला विचारायचंय की त्याच्या कुणी मैत्रीण आहेत का, किंवा कुठली एखादी त्याला मुलगी आवडती का, म्हणजे असं मला विचारायचं, बाकी काय नाही.
तुझं जर दुसरीकडे लग्न जमलं असेल हा त्या मुलीला कशाला धोका देतोय? तुला लग्न नाही करायचं तर सांगायचं ना स्पष्ट नाही करायचं म्हणून सनी. तो जे कोण माणूस आला होता ना मला भेटायला, तो म्हणत होता तुझं दुसरीकडे लग्न जमलंय, तुझ्या आईने मुलगी पसंत केली आहे. पण त्याला असं म्हणणं आहे की आपल्या ऑफिसमध्ये जी कोण लेडीज काम करते किंवा एखादी मुलगी, तो मुलीच्या किंवा कुठल्या ह्याच्या प्रेमात पडलाय. हा असं काय आहे का? माझ्या ऑफिसमध्ये असे अफेअर वगैरे असले धंदे नाही चालणार, लक्षात ठेव. काम तर कामच करायचं, जे काय तुम्हाला लपडी धंदे करायचेच नसले बाहेर जाऊन करायचे.
म्हणजे बाळूजी इकडे आले होते आणि तुमच्याविषयी असं बोलत होते? हा ठीक आहे सोमा भाऊजी, बरं झालं तुम्ही सांगितलं. आता तर आहे ना मी त्यांना फोन करून सांगते की तुम्ही तुम्ही असं का करताय? हा, अहो तुम्ही तुमच्या संसाराचं बघा ना आधी घर.
बघितलं का तने, बघ कसा आहे तू. हा अगं भिकारी चोटसोबत लग्न केल्यानंतर तने तुला असंच दुःख भेटणार आहे, अजिबात आता राहायचं नाही. हे बघा भावा, काय माहिती आहे का, तू आमचा कोणीच लागत नाही आता. हं? ती आहे ना हे माझी बहीण त्याला सोडचिठी देणार आहे, त्यामुळं त्याचा आणि आमचा काही संबंध नाही. त्यामुळं जाऊ दे विषय, हा विषय जाऊ दे, तुमची तुम्ही बघून घ्या. हा माझ्या बहिणीला काही ह्यातमध्ये तू खेचू नकोस.
विकी थांब जरा. सोमा भाऊजी मला सांगा तुमच्या काय मनात आहे म्हणजे? हं? मी माझ्या नवऱ्याला हे बघा मी तर त्यांना चांगला आता फोन करून विचारणारच आहे तुम्ही सोमा भाऊजीसोबत असं का वागलं म्हणून सर.
अं, नाही नाही तर नाही वहिनी, तुम्ही तुमच्या नवऱ्याला फोन कर करू नकास. हं? मी जे काही सांगतोय ना ते प्लॅन करू. कसं असतं माहिती आहे का, तुम्ही फोन करून जे काही जरी सांगितलं तर तुमच्या नवऱ्याला अजून माझ्याविषयी राग येणार. हं? अजून राग येणार आणि तो अजून माझ्याविषयी काहीतरी वाईट करण्याचा प्रयत्न करणार आणि तो स्वतःच अडकणार. स्वतः तो काय करतोय ना ती त्याची त्याला सुद्धा कळा नाही. हा अहो ती तुम्हाला तुम्हाला सुद्धा फोन करत नाही, तुम्हाला विचारत नाही, तुम्हाला तिकडे न्यायला याय नाही. हा त्याला काहीच क- हे नाही, तो स्वतःच्या भानातच नाही. म्हणून जे मी सांगतो ना ते करा. आता तुमचा भाऊ पण आहे, हं? बघा तुम्हाला पटतंय का, आपण असा एक प्लॅन करू. हं? आणि त्या प्लॅनमध्ये तो बरोबर तुमचा नवरा फसणार आहे आणि त्याला कळल की नाही बाबा दुसऱ्यासोबत वाईट केलं ना तर आपल्यासोबत पण किती वाईट होऊ शकतो.
ठीक आहे सोमा भाऊजी, तुम्ही म्हणाल तसं. हं? माझ्या नवऱ्याला अक्कल तर घडवायचीच आहे आणि मला माहीत नाही आमचा संसार पुढं होईल न होईल ते मला माहीत नाही, पण आहे ना तुम्ही म्हणताय ना तर ठीक आहे, तुमच्या डोक्यात जे काय प्लॅन असेल ना ते मी आहे ना करायला तयार आहे.
तने येडी झाली का काय? हा की तुला काही सांगेल करायला तू करणार आहे का बावळसारखं? गरज काय आहे? हा त्याला अक्कल घडवायची ना तर त्याला सोडचिठ्ठी द्यायची आणि पोलिसाच्या हवाले करायचं, बरोबर त्याची अक्कल घडल.
सोमा भाऊजी तुम्ही प्लॅन सांगा. हं? बाळूजींना मला चांगलीच अक्कल घडवायची आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये दिलं तर काय माहिती का त्यांचं माझं अजून आहे ना त्यांना राग येणार आहे. पण मला सांगा तुमच्या डोक्यात नक्की कसला प्लॅन आहे? बाळूजींना म्हणजे काय काय करायचं, कसं कसं सरळ करायचं आणि कसं त्यांची झाक झिरली पाहिजे?
ठीक आहे वहिनी, सांगतो मी तुम्हाला. काय ग, का थांबली इथं?
अहो विकी आणि तनया कुठे गेल्यात काय माहीत, सकाळच गेले ते लवकर. विकीला म्हणलं कुठं चाललाय, तर नाही म्हणलं महत्त्वाचं काम आहे तुला आल्यावर सांगतो. मी म्हणलं सांगा आता कुठं चाललाय, आता मला काय कळा नाही का ते विकी म्हणणार का डोकं फिरलं काय काय माहीत. तनयाला घेऊन गेलाय. आता त्या बाळ्याच्या तिकडे परत तिला सोडून आणू नाही म्हणजे झालं. तनया जर त्या बाळ्याच्या तिकडे परत गेली की नाही नांदायला, मी तिला घेऊन येणार आहे बघा. मी कोणाचं ऐकणारच नाही, पुरीला कळत नाही, लग्न करून चूक केली आणि आता रडत बसती या. त्यामुळे ती विकीने काय सांगितलं नाहीये. फोन केला होता दोनदा तीनदा फोन केला होता दोघाला, फोनच उचला नाही येत. म्हणलं आता बसावं इथं वाट बघत, काय करायचं मग.
अगं मग येतील ना. हा आणि विकी म्हणणारा विकी म्हणणारा तर नाही घेऊन तिकडे जाणार आहे का त्या ब- बाळूच्या तिकडं? नाही नाही नाही, शक्यच नाही. असेल त्यांचं काय महत्त्वाचं दुसरं काम असेल, सांगतील ना मग आल्यावर.
अहो तसं नाही तनायचे बाबा, तनय आधीच तर अवघडलेली सवघडलेली, हां प्रेग्नेंट आहे ती, आपल्याला तर काळजी घ्यायला नको का? नवरा म्हणणार तर वरतोंड करून गेले आणि काळजी घेत नाही अशा टायमाला, मग आपल्याला नको का काळजी घ्यायला? आणि ती त्याच्यामुळे मला इथं काळजी लागते. फोन पण उचला नाहीत, भीती नाही वाटत फोन का उचला नाहीत म्हणून सनी.
उचलते उचलते, नको एवढं टेन्शन घेऊ. हं? हात पाय तोंड धुतो मी, जेवायला वाट. मी फोन करतो माझ्या मोबाईलवरून विकेला नाही तर तणायला. हं? बघतो उचलतेत का ती. अय तू काय बोलतोय कळतंय का तुला? हा माझी बहीण आणि तुझ्या घरी येऊन राहणार कशामुळं?
सोमा भाऊजी तुम्ही तुमचा प्लॅन आहे ना मला आला लक्षात, बरोबर आला. आणि बाळूजीला आहे ना ह्याने चांगलीच अक्कल घडल. हं? अं, पण सोमा भाऊजी हा जे प्लॅन करतोय का नाही आपण, माझे सासू म्हणजे बाळूजीची आई त्यांना सुद्धा सांगावं लागणार आहे आणि मी माझ्या आईवडिलांना पण सांगणार आहे. सगळ्यांना माहीत असू द्या, फक्त बाळूजीला माहीत नाही की हा आपला प्लॅन काय आहे म्हणून. कारण सगळ्यांना जर माहीत असेल ना तर काय माहिती आहे का, मी मला कोणी दोषी म्हणणारच नाही. हं?
अं, ठीक आहे वहिनी, मग या तुम्ही मग. हं?
हो सोमा भाऊजी नका टेन्शन घेऊ. मला सुद्धा आहे ना बाळूजी असं येड्यासारखं का वागतात ना हेच कळा नाही. बघू आता तुम्ही जे सांगितले तसं केल्यानंतर सुधारलं तर सुधारलं, नाहीतर बघूया पुढच्या पुढं. हं? ठीक आहे, काळजी घ्या सोमा भाऊजी, नका टेन्शन घेऊ, येते मी.
अं, हो हो अं, पण तर नाही वहिनी, एक काम करा ना, हे बघा तुम्ही एवढं माझं माझ्या कामासाठी आलात का नाही, चला ना मी कॉफी पाजतो. हं? कॉफी पाजतो थोडं वेळ, पाच दहा मिनिटं लगेच निघा तुम्ही. हं? चला अं, चल ना हे विकी, चल ना तू पण प्लीज. बरं ठीक आहे भावा, तू म्हणतोय तर ठीक आहे, पण तुझी काय प्लॅन सांगितलाय ना आमच्या घरच्यांना आम्ही सगळ्यांना सांगणार, हे मात्र लक्षात ठेवू बघ. आणि तुझ्या आईला सुद्धा कळू दे. हं? हो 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 ओके, त्याचं काय टेन्शन घेऊ नकोस, सगळ्यांना सांगणार आपण. हं? चला जाऊया कॉफी प्यायला. काय माहिती आहे का तनया वहिनी, मला आहे ना तुमची काळजी होती. मला मी आहे ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करून ना त्याला असं मी पोलीस त्याला उचलून घेऊन गेलं असतं आणि तुमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं, बरोबर आहे का नाही?
सोमा भाऊजी बरं केलं तुम्ही पोलीस केस केली नाहीये, मला सांगितलं आणि तुमचा प्लॅन सांगितला. हं?
अरे काय माहिती आहे का, किती जरी प्लॅन केला आणि त्याला जरी सुधारला असला आणि त्यांनी नाक जर रगडलं ना माझ्या बहिणीच्या पायापाशी तरी ना मी त्याला माझ्या बहिणीला लावणारच नाही. मुळात आहे ना माझ्या आईला आणि मला तो माणूस आहे ना लय डोक्यात जातोय, त्यामुळं तर याचं चांगलं डो डोळं उघडलंच असेल. आणि तुमचा प्लॅन करून मला नाही वाटत की सुधरेल म्हणून, पण तरी ठीक आहे बघूया. हे बघ विकी, डोकं शांत ठेव. हं? मला सुद्धा जेव्हा कळलं होतं का नाही माझ्यासोबत असा वागला, ऑफिसमध्ये येऊन सनी तमाशा घातला त्यांनी, मॅडमला सांगितलं, मॅडम त्याच्यामुळे मला ओरडल्या, तेव्हा सुद्धा आहे ना मला लय अक्षरशः डोकं माझं सटकलं होतं. आदात मदात नाही का मी त्याच्या, हां माझं काम भलं आणि मी भलं, काय करतोय का मी त्याला? डायरेक्ट पोलीस स्टेशन, माझी मैत्रीण तर एक दोन म्हणले की पोलीस स्टेशनमध्ये जावा तुम्ही सर आणि कंप्लेंट करा, पण मला इथं तनया वहिनीचा विचार आला, म्हणलं ह्या ह्या विचारची काय चूक आहे म्हणून पहिलं तुम्हाला फोन केला. हां ठीक आहे, चला आपण तिथं कॉफी घेऊ, बोलू काय असेल ते.